Maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी आणि गायिका अमृता फडणवीस नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे चर्चेत असतात. अमृता या सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असतात. या माध्यमातून त्या कायम चाहत्यांच्या संपर्कात राहतात. त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. गाणी, अल्बम्स यासह रोखठोक भूमिकांसाठी देखील अमृता फडणवीस ओळखल्या जातात. सध्या सोशल मीडियावर त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. नागपुरात भाजपच्या महिला आघाडीच्या वतीने दक्षिण पश्चिम मंडळाकडून विकासाचे वाण हळदी कुंकू या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अमृता फडणवीस यांनी हटके उखाणा घेतला. त्या म्हणाल्या, देवेंद्रजींनी मारले नाकर्तेपणावर बाण आणि मी घेऊन आले विकासाचे बाण. आपण सर्वांनी स्वीकारावे आणि एकत्र करूया Maharashtra निर्माण. तसेच महिलांनी आग्रह केल्यानंतर अमृता फडणवीसांनी गाणंही गायलं. त्यांच्या या उखाण्याची आणि गाण्याची सर्वत्र चर्चा दिसून येत आहे.
ज्यांनी मारले नाकर्तेपणावर बाण, त्या देवेंद्रजींकडून मी घेऊन आले आहे विकासाचे बाण. आपण सगळ्यांनी स्वीकारावे आणि एकत्र आपण Maharashtra करू निर्माण. धन्यवाद.
अमृता फडणवीस या राजकारणात थेट सक्रिय नसल्या तरी त्या कायम पती देवेंद्र फडणवीस यांची खंबीरपणे साथ देताना दिसून येतात. कधी टोलेबाजी करत विरोधकांवर निशाणा साधतात. आताही त्यांनी आपल्या उखाण्यातून अनोख्या पद्धतीने विरोधकांना टोला लगावला आहे, ज्याचा व्हिडिओ हा सध्या बऱ्याच व्हायरल होत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.